प्रहार जनशक्ती पक्ष व प्रहार अपंग क्रांती संघटनेच्या खटाव तालुका पदाधिकाऱ्यांनी शेखरभाऊ गोरे गटात प्रवेश करून वडूज येथे आमदार जयकुमार गोरे यांना जाहीर पाठिंबा दिला आहे. यामध्ये अक्षय ननावरे, प्रमोद पावडे, गणेश सातपुते, शरद गायकवाड, अनिता थोरात, नीलम आगवणे, वर्षाराणी आगवणे, बशीर मुलानी, सुवर्णा घागरे इत्यादींचा समावेश आहे. शेखरभाऊ गोरे यांनी आमदार जयकुमार गोरे यांना ताकदीने विजयी करण्यात कंबर कसली असून त्यांच्या माध्यमातून आमदार गोरेंची ताकद मोठ्या प्रमाणावर वाढत आहे.
प्रहारमधून शेखरभाऊ गोरे गटात प्रवेश करण्याचं कारण काय?
खरं तर काय की आता विकासाच्या बाबतीत शेखरभाऊंचं काम मोलाचं आहे आणि आम्हाला शेखरभाऊंसोबत काम करण्याची बरेच दिवस झाले इच्छा होती, त्यामुळे आम्ही शेखरभाऊंच्या सोबत आहोत आणि त्यामुळे आम्ही शेखरभाऊंच्या गटात प्रवेश केला.
तुम्ही काय सांगा?
खरं म्हणाय गेलं तसं तर साधारणपणे भाऊन जेव्हापासून राजकारणात आले तेव्हापासून आम्ही त्यांच्या मागं आहे. मधल्या काळात भाऊ नव्हते, त्यामुळे आम्ही प्रहारच्या माध्यमातून विविध कामं करत होतो. आमचे दशरथ शेटनी आम्हाला कॉन्टॅक्ट करून सांगितलं की तुम्हाला पुन्हा एकदा चान्स आहे जवळ येण्याचा, त्यामुळे आम्ही पुन्हा एकदा शेखर गोरे गटात प्रवेश केलेला आहे.
तुम्ही काय सांगाल, प्रहारमधून शेखरभाऊ गटात आलाय?
शेखरभाऊ चांगलं काम करतील असं आम्हाला वाटतंय, म्हणून आम्ही त्या गटात आलो.